तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
बोरगाव नगरपंचायत वॉर्ड क्रमांक 17, 10, 9, 6मध्ये विकास कामाचे उद्घाटन युवा नेते उत्तम पाटील यांच्या हस्ते. बोरगाव येथे नगरपंचायतीच्या वॉर्ड क्रमांक 17, 10, 9, 6 ही दलित वस्ती अनेक दिवस विकास कामापासून वंचित राहिली होती. नगराध्यक्ष पिंटू कांबळे यांनी युवा नेते उत्तम पाटील यांच्या नेतृत्वाखाली भरीव असा निधी मंजूर करून आणला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन परिसरातील कंपाऊंड बांधकामाचा शुभारंभ निपाणी भागाचे युवा नेते उत्तम पाटील व सर्व नगरसेवक यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नगराध्यक्ष पिंटू कांबळे हे होते. यावेळी बोलताना युवा नेते उत्तम पाटील म्हणाले, कार्यकर्ता ही आमची ताकद आहे. स्वर्गीय रावसाहेब पाटील दादा यांनी अरिहंत संस्था प्रारंभ झाल्यानंतर पहिला निधी हा येथील दलित समाजाच्या मंदिरासाठी दादांनी दिला आहे. अमृत 2 पाणी योजना पूर्ण झाल्यानंतर शहरातील सर्वच रस्ते डांबरीकरण होणार आहेत. यासाठी विशेष आराखडा तयार करण्यात आला असून लवकरच जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी व खासदार प्रियांका जारकीहोळी यांची भेट घेणार आहोत. प्रारंभी नगरसेवक अभयकुमार मगदूम यांनी स्वागत करून प्रास्ताविकात पंचायतीच्या SFC फंडातून वॉर्ड क्रमांक 10 मधील समुदाय आंबेडकर भवन कंपाऊंड बांधकामासाठी 6,52,000, वॉर्ड क्रमांक 17 व 6 येथील रस्ता डांबरीकरणासाठी 19 लाख, वॉर्ड क्रमांक 6 व 9 मधील मुख्य रस्त्यापासून राजू शिंगे, अविनाश शिंगे व साळुंखे यांच्या घरापर्यंतच्या रस्ता डांबरीकरणासाठी 35 लाखाचा अनुदान मंजूर झाला असल्याचं सांगितलं. यावेळी नगरसेवक दिगंबर कांबळे, तुषार कांबळे, राजू शिंगे व अमर शिंगे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमास उपाध्यक्ष सौ भारती वसवाडे, राजू मगदूम, अशोक पाटील, पिरगोंडा पाटील, दलित समाजाचे राजू गजरे, राजू शिंगे, उमेश कांबळे, विलास कांबळे, रमेश कुरळे, अश्विनी मानवी, भूषण मदाळे, सिकंदर अबराज, बबलू कांबळे, सागर शिंगे, प्रशांत कांबळे, रावसाहेब कांबळे, कुमार लठ्ठे, एकनाथ कट्टी, शशिकांत कट्टी, राजू कांबळे, शंभू कांबळे, दीपक हिरेमणी, सागर मधाळे, अण्णासाहेब हिरेमणी, तानाजी मधाळे यांच्यासह सर्व नगरसेवक, दलित समाजाचे बांधव, बौद्ध उपासक उपासिका उपस्थित होते. एन न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे.
माझा उल्लेख सुद्धा दिगंबरनं केला. खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं बाबासाहेबांनी आम्हाला शिकवण दिली, शिका, संघटित व्हा व संघर्ष करा, हे मूलमंत्र मनामध्ये ठेवून मी आज मतदारसंघामध्ये विविध समाजातल्या विविध सगळ्या घटकांना बरोबरीने घेऊन जाण्याचं काम आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, दादांच्या आशीर्वादानं आज मतदारसंघामध्ये मी करत आहे. माझ्या पाठीशी कुठलीही राजकीय ताकद नाही, माझ्या पाठीशी कुठल्या नेत्याचा हात नाही, अशा असताना सुद्धा मी आमदारकी लढवली. आणि त्या आमदारकी लढवत असताना ज्या बोरगाववासियांनी मला भरभरून या ठिकाणी आमच्या गावातून मला मताधिक्य दिला, प्रेम दिला, आमच्या घराण्यावर असून दे, माझ्यावर असून दे, दादांच्यावर असून दे, एक प्रेम जो तुमचा सदैव आहे. आणि विशेष करून तुमच्या समाजावर सुद्धा माझं नाही, आमच्या दादांचं तर फारच प्रेम. अनेक अध्यक्ष आपल्या समाजातलं झाले.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.